बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा केंद्र सरकारने 2009 मध्ये लागू केला. याचबरोबर राज्य सरकारने देखील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून अनेक योजना लागू केल्या. त्यावर कोट्यवधी रुपये खर्च झाल्याच्या जाहिराती देखील केल्या. पण आजही राज्यातील जिल्हा परिषद शाळांची अवस्था अतिशय वाईट आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणारी आहे. अशातच beed शहरालगतच्या कोटुळे वस्ती आणि वडवणी तालुक्यातील वंजारवाडी वस्तीवरील शाळेला मागच्या 10 वर्षांपासून इमारतच नसल्याची बातमी समोर आली आहे. या दोन्ही शाळा रोज झाडाखाली आणि पाऊस आल्यावर गोठ्यात भरवण्यात येतात.
या ठिकाणी 10 ते 12 वर्षापासून शाळा चालू आहे. आम्ही इमारतीची सतत मागणी केली, पण शाळाला अद्याप काही इमारत भेटलेली नाही. आम्ही लोकवर्गणीतून या ठिकाणी शेड मारलं होतं, पण ते वाऱ्यामुळं पावसामुळे ते शेड उडून गेलं. आता या ठिकाणची सद्य परिस्थिती अशी आहे की लेकरं या झाडाखाली बसून शिकत आहेत, पण पाऊस आल्यानंतर अक्षरशः लेकराली जनावरांच्या गोठ्यात आम्हाला जनावर बाहेर काढून त्या लेकराला शिकण्यासाठी तिथे जागा द्यावी लागती आणि जनावरांच्या गोठ्यात लेकरं आता सध्या शाळा शिकत आहेत.
शाळेला इमारत बांधकामाची मंजुरी न मिळाल्यामुळे ग्रामस्थांनी एकत्र येत वर्गणी गोळा करून शाळेसाठी पत्र्याच्या शेडची खोली बनवली. याच पत्र्याच्या शाळेत अनेक विद्यार्थी सध्या शिक्षण घेत आहेत. परंतु 2 महिन्यांपूर्वी या भागात आलेल्या वादळामुळे पत्र्याचे शेडही उडाले. त्यामुळे विद्यार्थ्यांना झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. याबाबत वस्तीवरील पालकांनी शासनाच्या या अनागोंदी कारभारावर नाराजी व्यक्त केली.
तर या शाळेवर अशी अडचणी आहेत की लहान लहान मुलं पहिलीपासून ते पाचवीपर्यंत मुलं शिकत आहेत, पण एकच अडचण अशी मेन आहे की ती ह्या शाळेला बिल्डिंग नसल्यामुळे कधी वारं वादळ असते, कधी पाऊस येते, कधी जास्त अचानक पाऊस जर आला तर अर्ध्यातूनच शाळा सुटावी लागते. प्रत्येक अडचणीमध्ये लेकरं परेशान होतात आणि शिक्षकाची सुद्धा परेशानी होती. इथं लेकरं लहानपणापासून खूप शिक्षक आणि मॅडम शिकवतात, त्याच्यामुळं इथून लेकरं दुसरीकडे टाकावेसे वाटत नाहीत. परंतु शाळा नसल्यामुळे इथं पहिलीच अडचण ही अशी आहे की शाळा नसल्यामुळं जास्तीची अडचण आहेत.
कोटोळी वस्तीवर ही एक जिल्हा प्राथमिक शाळा आहे आणि या शाळेमध्ये या वस्तीवर आमचे सरासरी 200 ते 250 लोकसंख्या आहे आणि या सर्वांच्या लहान लहान मुलासाठी या वस्ती शाळेला 20 वर्षापासून कुठलाच निवारा नाही, बिल्डिंग नाही. आणि इथं शिक्षक जे आहेत ते खूप स्वतः मेहनत घेऊन मुलांना शिकवतात, मुलं हुशार आहेत. पण अशा अडचणी आहेत की या बिल्डिंग नाही, पावसामुळे अडचणी येतात, शिक्षकांना त्रास होतो, लहान लहान मुलाला त्रास होतो, अभ्यासामध्ये व्यत्यय येतो. म्हणून शासनाने तसेच शिक्षण अधिकाऱ्यांनी इकडं लक्ष दिलं पाहिजे, निधी दिला पाहिजे आणि या मुलांना कुठलीच अडचण येऊ नये अशी दक्षता घेतली पाहिजे.
कोटुळे वस्ती येथील शाळेत इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग आहेत. विद्यार्थी पटसंख्या 23 असून या ठिकाणी 2 शिक्षक कार्यरत आहेत. शाळेच्या स्थापनेपासून इमारतीची मागणी होत असताना देखील अद्याप शाळेला इमारत मिळालेली नाही.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटुळी वस्ती या ठिकाणी माझ्याकडे सध्या मुख्याध्यापकाचा चार्ज आहे. मी या ठिकाणी जून 2023मध्ये मी या ठिकाणी बदली होऊन आलो आहे. इथं पाहिलं तर खूपच दयनीय अवस्था आहे. शाळेच्या नावाने फक्त एक शेड उपलब्ध आहे या ठिकाणी आणि सर्व ऋतूंमध्ये शेडमध्ये बसणं अशक्य आहे. तर मुख्याध्यापक या जबाबदारीने मी शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने किंवा ठरावाने शाळेसाठी मागणी केलेली आहे. प्रशासन बी याबाबत सकारात्मक आहे, परंतु अद्याप या ठिकाणी काय आम्हाला निधी प्राप्त झालेला नाही आहे आणि वर्गखोलीचं बांधकाम काही या ठिकाणी झालेलं नाही आहे.
शाळेच्या निदान एका खोलीकरता तरी निधी उपलब्ध करून द्यावा आणि तातडीने बांधकाम सुरू करण्याचे आदेश द्यावे अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद beed, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद beed यांना पालकांद्वारे करण्यात आली आहे.
पाऊस आल्यानंतर संपूर्ण beed जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं, जवळपास 100च्या वर शाळा आहेत, ज्या ठिकाणी काही मुलं झाडाखाली बसतायत, काही गोठ्यात बसतायत, काही किरायाच्या दुकानात, तर काही समाज मंदिरामध्ये पडतात. एकंदरीत जर पाहिलं आपण तर जिल्हा प्रशासन विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील मूलभूत शिक्षणाचा जो पाया आपण म्हणतो ना, त्याकडे दुर्लक्ष करत आहे. जेव्हा शाळा किंवा शिक्षणाधिकारी, जिल्हाधिकारी डिजिटल शिक्षणाचा गाजावाजा करतात, या ठिकाणी या मुलांना फळा अडकवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी काही नाही आहे.
शिक्षण विभाग आणखीन किती दिवस या शाळेकडे दुर्लक्ष करणार असा संतप्त सवाल वंजारवाडी आणि कोटुळे वस्तीवरील विद्यार्थ्यांचे पालक करतात. वादळी वारा आणि पाऊस आल्यावर विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे पालकांची शाळा इमारतीची मागणी आहे. आता या मागणीकडे शिक्षण विभाग कसे पाहणार हे महत्त्वाचं आहे.